नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहणार आहोत भीमा कोरेगावची लढाई. तिसरे इंग्रज पेशवे सैन्य ह्या युद्धाचा भाग. कोरेगावमध्ये ब्रिटिशांनी उभारलेला विजयस्तंभ. एक जानेवारी एकूण इसवी सन अठराशे अठरा मध्ये. स्थान कोरेगांव भिमा, पुणे जिल्ह्यातील महाराष्ट्रामध्ये आहे. परिणती लढाई अनिर्णीत. प्रादेशिक बदल इंग्रज तुकडीचा यशस्वी बचाव. British East India Company. Captain Francis of Staunton, Peshwa Bajirao दुसरा, बापू गोखले, अण्णा देसाई हे तिघे जण होते. भीमा कोरेगावची लढाई ही एक जानेवारी अठराशे अठरा रोजी झाली होती. ही लढाई ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि मराठा महासंघाच्या पेशवा गटात झाली होती. या लढाईत महार सैनिकांनी असाधारण वीरता दाखवली होती. या लढाईच्या निमित्ताने दरवर्षी एक जानेवारीला शौर्य दिवस साजरा केला जातो. शौर्य दिवस म्हणजे पराक्रमाचा दिवस. शौर्य दिवस साजरा करण्याची कारणे. या लढाईत महार सैनिकांनी असाधारण वीरता दाखवली होती. या लढाईत ब्रिटिशांना विजय मिळाला मिळवता आला होता. त्या वि त्या विजयाचं प्रतीक म्हणून इंग्रजांनी कोरेगाव भीमामध्ये विजयस्तंभ उभारला होता. त्या विजयस्तंभावर युद्धामध्ये धारातीर्थ पडलेल्या सैनिकांची नावे कोरलेली आहेत. भीमा कोरेगावच्या विजयस्तंभावर कंपनीच्या एकोणपन्नास सैनिकांची नावे कोरलेली आहेत. त्यामध्ये वीस शहीद आणि तीन जखमी महार सैनिकांची नावे आहेत. भीमा कोरेगावच्या विजयस्तंभावर कोरलेली नावे कंपनीच्या एकोणपन्नास सैनिकांची नावे आणि तीन जखमी महार सैनिकांची नावे. भीमा कोरेगावच्या विजयस्तंभावर भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाची उंची पंच्याहत्तर फूट आहे. हा विजयस्तंभ भीमा नदीच्या काठावर आहे. हा विजयस्तंभ शूर महान सैनिकांच्या स्मरणार्थ उभारण्यात आला आहे. या स्तंभावर One of the of the British Army of the Earth असे लिहिले आहे. भीमा कोरेगावच्या लढाईबद्दलची माहिती. भीमा कोरेगावची लढाई एक जानेवारी अठराशे अठरा रोजी झाली होती. ही लढाई ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि मराठा संघाच्या पेशवे गटात झाली होती. या लढाईत महार सैनिकांच्या मदतीने ब्रिटिश सैनिकांनी पेशव्यांच्या सैन्यांवर विजय मिळवला होता. या लढाईचे वैशिष्ट्य म्हणजे ही लढाई महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यातील कोरेगांव भीमा या गावात झाली होती. ही लढाई भीमा नदीच्या काठावर झाली होती. ही लढाई तिसऱ्या अँग्लो मराठा युद्धाचा भाग होती.
या लढाईत ब्रिटिशांच्या बाजूचे एकूण आठशे चौतीस. ही लढाई महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यामधील कोरेगांव भीमा या गाव गावात भीमा नदीच्या काठावर झालेली एक ऐतिहासिक लढाई आहे. ही लढाई एक जानेवारी इसवी सन अठराशे अठरामध्ये झाली. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि मराठा महासंघाच्या पेशवा गटामध्ये झाली होती. ब्रिटिशांच्या बाजूने एकूण आठशे चौतीस सैनिक होते. दुसरे बाजीराव पेशवे यांच्या नेतृत्वाखालील सैन्य कंपनीच्या ताब्यात असलेल्या पुण्यावर हल्ला करण्याच्या मार्गावर असताना अनपेक्षितपणे त्यांना कंपनीचे सैन्य आडवे आले, जे पुण्यातील ब्रिटिश सैनिकाला मदत देण्यासाठी निघाले होते. पेशव्यांनी कोरेगावात घुसखोरी घुसखोरी करणाऱ्या सैन्यांवर हल्ला करण्यासाठी दुसरे दोन हजार सैनिक पाठवले. कॅप्टन फ्रान्स कॅप्टन फ्रान्सिस स्टँटन यांच्या नेतृत्वाखाली कंपनीच्या सैन्याने जवळजवळ बारा तास लढाई केली. मोठ्या ब्रिटिश सैन्याच्या आगमनाच्या भीतीने पेशव्यांच्या सैन्याने शेवटी माघार. ही लढाई इंग्रज मराठा युद्धाच्या मालिकेतील तिसऱ्या इंग्रज मराठा युद्धाचा भाग होती. या युद्धाच्या मालिकेने पेशव्यांची राजवट संपली. यानंतर पुढे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता जवळजवळ सं संपूर्ण पश्चिम, मध्य आणि पश्चिम भारतात पसरली गेली. पेशव्यांच्या काळात अस्पृश्यतेचे पालन मोठ्या प्रमाणावर होत होते व महारांना अत्यंत हीन वागणूक दिली जात असे. याला विरोध म्हणून महार सैनिक आत्मसन्मानासाठी ब्रिटिशांच्या बाजूने पेशवे व मराठ्यांच्या विरुद्ध लढले आणि विजयी झाले. अठराशेच्या शतकात दशकात पुण्याचे पुण्याचे पेशवे, ग्वाल्हेर संस्थानाचे शिंदे, इंदोरचे होळकर, बडोद्याचे गायकवाड आणि नागपूरचे भोसले असे अनेक तुकड्यात मराठा साम्राज्य विभागलेले होते. यापैकी ग्वाल्हेर, इंदोर, बडोदा व नागपूर हे मराठा साम्राज्याचे गट ब्रिटिश साम्राज्यात सामील झालेले होते. कोरेगाव भीमाच्या युद्धानंतर ब्रिटिशांनी सैनिकांच्या स्मरणार्थ भीमा नदीच्या काठी पंच्याहत्तर फूट उंच विजयस्तंभ उभारून त्यावर कंपनीच्या एकोणपन्नास सैनिकांची नावे कोरलेली आहेत. यामध्ये वीस शहीद व तीन जखमी महार सैनिकांची नावे आहेत. या स्तंभावर लिहिले, One of the triumphs of the British Army of the earth.
सैनिकांच्या सन्मानार्थ येथील विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी दरवर्षी एक जानेवारी रोजी महाराष्ट्रासह देशभरातून बौद्ध, अन्य दलित, शीख व इतर जातीचे लोकही लाखोंच्या संख्येने येत असतात. मूर्ती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा समोर ठेवून बुद्धवंदना घेऊन शहीद सैनिकांच्या जयस्तंभाला मानवंदना दिली जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.